नमस्कार, my Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आलूपुरी. आलूपुरी सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. प्रवासामध्ये नेण्यासाठी तर खूप छान आहे. चला तर मग यासाठी काय साहित्य लागते ते आपण पाहूया. येथे मी घेतले आहे एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धा चमचा ओवा, चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे डाळीचे पीठ, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड आणि बटाटा आणि गव्हाच्या पिठाचा गोळा मळून तयार आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकूया. अशा पुऱ्या लाटून घेतल्या. आता या पुऱ्या आपण तळणार आहोत. तेलही छान तापलेले आहे आणि माझ्या पुऱ्याही पूर्ण लाटून झालेल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळायला घेऊया.
पाहू शकता अशा पद्धतीने पुरी अतिशय मस्त फुगलेली आहे.